पंढरपुराविषयी कोणीतरी लिहून ठेवलंय, आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी, जेव्हा नवते चराचर तेव्हा होते pandharpur, जेव्हा नवती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. पंढरपूरचं महात्म्य सांगण्यासाठी आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्या सोबत आहेत गुरुमाऊली वाबळे.
माऊली रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशीचा दिवस. आषाढी एकादशी सुरू झाली आणि सगळ्या वारकऱ्यांना जे ध्यास लागले होते तेच ध्यास आपल्या मनात ठेवून लाखो वारकरी pandharpur नगरीमध्ये पोहोचलेले आहेत. लाडक्या विठोबाचं दर्शन घेण्याच्या निमित्तानं प्रत्येक जण आपली पावलांची वाट कुठलीही कसलीही तमा न बाळगता या pandharpur नगरीमध्ये दाखल झालेला आहे. आजचा तो दिवस आहे ज्या दिवशी पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक जण मागचे कितीतरी दिवस धडपड करत करत इथपर्यंत पोहोचलाय. आणि याच निमित्तानं लोकांना जी मनामध्ये इच्छा भावना असते पंढरीत जाण्यासाठी, पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी, तर पंढरीचं नेमकं काय महत्व आहे हे आपण अभंग रूपामध्ये जाणून घेणार आहोत या सगळ्या वारकऱ्यांकडून. असं म्हटलं जातं की जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते pandharpur. आमच्या पुढारी न्यूजच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी तुम्हा सगळ्या वारकऱ्यांकडून आम्हाला हा अभंग ऐकायचा आहे.
आधी रचिली रचिली, आधी रचिली रचिली, आधी रचिली पंढरी, हो आधी रचिली पंढरी, आधी रचिली पंढरी, आधी रचिली पंढरी.
आधी रचिली पंढरी.
मग वैकुंठ नगरी, मग वैकुंठ नगरी,
मग वैकुंठ नगरी, मग वैकुंठ नगरी,
मग वैकुंठ नगरी, मग वैकुंठ नगरी,
मग वैकुंठ नगरी, मग वैकुंठ नगरी.
जेव्हा जेव्हा नवत्या गोदा गंगा, तेव्हा होती चंद्रभागा. जेव्हा नवते चराचर, जेव्हा नवते चराचर, तेव्हा होते pandharpur.
तेव्हा होते pandharpur, हो तेव्हा होते pandharpur.
तेव्हा होते pandharpur. आणि म्हणून सामाजिक समतेची घोषणा, मानवतेच्या यशाची घोषणा, जातीपाती मोडायची आणि माणसं जोडायची. आणि जगामध्ये म्हणेल मी की देव वांझोटे होते, फक्त एकच देव असा आहे की तो वारकऱ्याने निर्माण केला आणि त्याला लेकूरवाळा बनवला, त्याचं नाव आहे श्री पांडुरंग परमात्मा आहे. आणि म्हणून संत सांगतात, ऐका पंढरीचे महिमान, ऐका पंढरीचे महिमान,
ऐका पंढरीचे महिमान, ऐका पंढरीचे महिमान,
ऐका पंढरीचे महिमान, ऐका पंढरीचे महिमान.
ऐका पंढरीचे महिमान, ऐका पंढरीचे महिमान.
राऊळे तितुकी प्रमाण, तेथील तृण आणि पाषाण, तेही देव जाणावे. बहुजनांच्या अर्थात कष्टकऱ्यांच्या सुखाचा विचार 13व्या शतकामध्ये श्री संत नामदेव महाराजांनी आणि संत ज्ञानेश्वर महाराजांनी इथे मानवतेच्या सुखाचा धर्म इथे प्रस्थापित केला. 13व्या शतकामध्ये याच पंढरीत क्रांती झाली आणि संत त्या लाडक्या विठुरायाला काय म्हणायला लागले, म्हणतात वेडा वेडा रे पंढरी, वेडा वेडा रे पंढरी,
रे पंढरी, वेडा वेडा रे पंढरी, वेडा वेडा रे पंढरी, वेडा वेडा रे पंढरी.
वेडा वेडा रे. संत म्हणतात, हे पांडुरंगा, तुझं अंग पांडुर आहे, तुझं अंग स्वच्छ आहे, आणि मग आम्ही पण आमचं अंतरंग स्वच्छ करून तुझ्या चरणाजवळ आलोय रे पांडुरंगा, तू लेकरूवाळा हो आणि आम्हा सर्व गोपाळांचा मेळा तुझ्या कडू खांद्यावर येऊ दे. म्हणून धर्म जातीची बंधनं झुगारून देऊन माझ्या पांडुरंगानं मनुष्य जन्मानं मोठा नसून तो कर्मानं मोठा होऊ शकतो. आणि म्हणून सर्व जाती धर्माच्या लेकरांना, स्त्रियांना, पुरुषांना, दलितांना अंगा खांद्यावर खेळवणारा माझा पांडुरंग परमात्मा आहे. मग संत म्हणतात, हे देवा, अरे मग आम्हाला का तुझ्यापासून का दूर ठेवलंय? इंग्रजीमध्ये म्हणतात every man is his prize. संत सांगतात, यारे यारे लहान थोर, याती भलते नारी नर, करावा विचार नलगे चिंता कवणाशी. असं महिमान आहे पंढरीचं की तिथे या पंढरीमध्ये जगामध्ये असं एकच गाव आहे, त्याला नगर म्हणतात. बाकी सगळी ओस पडलेली गाव आहेत. कारण का, इथे जागतिक न्याय, जागतिक बंधुता, जागतिक समता, शील, प्रज्ञा, करुणा आणि जागतिक शांती यशस्वी निर्माण करण्याची यशस्वी कला ज्यांना निर्माण झाली त्यांना वारकरी संप्रदाय असे म्हणतात.
वा वा वा. आणि हाच या सगळ्या वारकऱ्यांचा जो भाव आहे तो pandharpur नगरीमध्ये आल्यानंतर आपल्याला ऐकायला मिळतो. आज आषाढी एकादशीच्या दिवशीच्या निमित्तानं pandharpur बद्दल पंढरीचं जे महात्म्य आहे ते अभंगाच्या रूपातून आपण ऐकलेलं आहे. खरं म्हणजे प्रत्येकाला पंढरपुरात येण्याच्यासाठी म्हणून pandharpur किती महत्वाचं आहे हेच सांगणारे हे अभंग आपल्या पुढारी न्यूजच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी तुम्हा सगळ्या वारकऱ्यांकडून ऐकायला मिळेल. मनोमन आनंद झाला.
खरं आहे ज्ञानेश्वर, खरं तर या भक्तिरसामध्ये तुम्ही सुद्धा तल्लीन झालेले आम्हाला पाहायला मिळालात.